सो हाय मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर विषय भावांनो असा आहे की आज खूप दिवसातून ब्लॉग आला आहे आणि गाडी पण भरायला आली. भरताना काही शूट वगैरे करता येणार नाही, कारण कंपनीत अलाउड नाही आहे. सोन्या गेलं तर पार्सल आणायला.
ओके झालं बघ काम राईसले आता.
पाहू शकताय, सोन्या आलाय पार्सल घेऊन.
राईस आहे ना असा खाऊ आता भजी त्या मी काहीच म्हणून नाही देऊ नको ती. सगळे दे म्हणलं आता.
तर आलाय सोन्या वगैरे पार्सल घेऊन. करूयात नाश्ता बिष्टा, मग बघूयात. गाडी पण भरण आपली आज लवकरच भरून निघायचा अंदाज आहे, मग निघूयात.
चला आपलं खावा गाड्या म्हणलं जर तिथं खाल्लं ना व्यवस्थित जिरणच नेमकं गरम चालूच होता.
शिजायला चालू होता का? तुम्ही काढून जाते. करूयात नाश्ता फायनली. सो फायनली आलं आता सोन्या नाश्ता घेऊन. पाहू शकताय, राईस बीस, भजे बिजे, नाथखोळा राईस आहे. तर बघूयात आता राईस बीस खाऊन भरायला पण जाईन आपली गाडी लवकरच आतमध्ये. घेऊयात गाडी वगैरे भरून.
विषय असा आहे भावांनो, फायनली गाडी वगैरे निघालेली भरून भरून, म्हणजे 40-50 किलोमीटर लांब पण आलेली हॉस्पिटलला. बघूयात आता खाली करायचं काय होतं काय नाही. अजून लोकेशन तर काय भेटलं नाही कुठं खाली करायची काय. आष्टी किंवा जामखेड जाईलच गाडी. बघूयात आता जायला किती वेळ लागतोय काय. प्रवास तर चालूच आहे आपला.
सब खो गया है, ये क्या जहां है? धड़कने मेरी तुझसे कहाँ है? तू था सितारा, अब तू कहाँ है? किस्मत की रेखाएं है फीकी, तेरी यादें भी है अब फीकी। तस्वीरें तेरी धुंधली, नजरें झुकी, तेरी हंसी अब बस हवा सी। जो भी था अब वो बस धुआं है, हर तरफ फैला एक सन्नाटा है। मेरे दिल ने आज ये जाना है, सब खो गया अब तू कहाँ है? तू था।
फायनली भावांनो, आता
आलेली आपली गाडी. कुठं आली गाडी? कुष्टंगीला. जेवण बिवणं करायचं, डायरेक्ट बॉर्डर बिर्डर पास करून जेवायचं. भेटू जामखेड. आलेला आपली गाडी वगैरे खाली करायला फायनल. आता गाडी वगैरे करायची आपल्याला जामखेडला खाली. बघूया आता उद्या खाली करताना काय भरताना व्हिडिओ काढला नाही, काय भरलंय खाली करताना मात्र 100% दाखवत होता काय भरलंय काय नाही. बघूया आता खाली करताना तर रे बोला.
किस्मत की रेखाएं हैं फीकी, तेरी यादें भी है अब फीकी। तस्वीरें तेरी धुंधली नजरें झुकी, तेरी हंसी अब बस हवा सी। जो भी था अब वो बस धुआं है, हर तरफ फैला एक सन्नाटा है। मेरे दिल ने आज ये जाना है सब।
हाय मित्रांनो, तर विषय असा आहे, आता डिझेल वगैरे फुल झालेलं आहे पूर्णपणे. आपली गाडी पण पोहोचलेली आहे आता विजापूरला. बघूयात, अजून काही जेवण वगैरे केलं नाही तर करूयात बॉर्डर वगैरे पटपट जरा पास आणि मग थांबूयात जेवण वगैरे करायला. बघूयात जेवण वगैरे करताना मी आता, कारण बसवलाय मी बी सोन्या गाडी चालवायला, पाहू शकताय. आपली तर ड्युटी आता संपलेली, डायरेक्ट उठूयात सकाळी, डायरेक्ट खाली करायची तिथंच आता, कारण फुल टायमिंग म्हणजे नाईट रायडर सोन्या आहे, तुफान वादळ नुसतं. बघूयात आता उद्या डायरेक्ट सकाळी उठल्यानंतर काय होतंय काय नाही, गाडी कधी खाली होती कधी नाही. थांबूयात आता जेवण वगैरे कराय, मग बघूयात जेवण वगैरे करूयात, मग निघूया तिथून डायरेक्ट खाली कराय वे टू जामखेड. बुम करीत उद्या चेष्टाच म्हणजे आपल्या सोबत आहे आज आपली जोडीदाराची गाडी पण पाहू शकताय, चाललेली गाडी. सोनू भाऊ बी तिच्या मागच आहे इथं. तर बघूयात मग पुढला प्रवास कसा होत आहे कसा नाही. उकीत उकीत फुल टायमिंग म्हणजे ओव्हरलोड. बघा विजापूर.
तर मित्रांनो, हे चित्रात काय आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा. ज्यांना इतिहास माहिती आहे त्यांना तर माहितीच आहे. उत्तर कोणाचं बरोबर आलंय रिप्लायमध्ये 100% भेटणार आहे. आता गाडी आपली विजापूरला पाहू शकताय, झूममध्ये वगैरे बरोबर दिसत आहे, पण 100% ओळखू तर येत आहे बघा. बघा काय दिसतंय 100% बघा लवकर लवकर. ज्यांना कुणाला माहिती आहे विजापूरचा इतिहास त्यांनी मला कमेंटमध्ये नक्की सांगायचं आहे की हे काय आहे. मी 100% तुम्हाला रिप्लाय देऊन सांगणार की उत्तर बरोबर आहे का नाही आहे, कारण हे हायवेपासून खूप लांब आहे, झूम केल्यामुळे दिसतंय. ज्यांना ज्यांना महाराजांचा इतिहास माहिती त्यांना हे जे आहे ते 100% माहिती आहे विजापूरचं काय आहे ते. फक्त आता सध्या तरी मी काय नाही सांगणार नाही आहे. ज्यांना कोणाला पण माहिती आहे त्यांनी कमेंटमध्ये नक्कीच सांगायचं आहे की विजापूरची नेमकी खूण काय आहे ते. आणखीन पण दिसतंय, पाहू शकताय, खूप मोठं आहे, लांब पण आहे. झूममुळे दिसत होतं, झूम केल्यानंतर दिसतंय, बघू शकताय आता पूर्णपणे क्लिअर दिसतंय एकदम. त्यांना पण कोणाला माहिती आहे त्यांनी पटपट कमेंटमध्ये सांगायचं आहे. पाहू शकता एकदम क्लिअर दिसतंय इथून. ज्यांना ज्यांना महाराजांचा इतिहास माहिती त्यांना हे 100% माहीत असणार आहे विजापूरला हे नेमकं काय आहे ते. मला तर 100% माहिती, फक्त मी आता सांगणार नाही, तुम्ही सांगायचं कमेंटमध्ये हे काय आहे. हायवेपासून खूप लांब आहे, पाहू शकताय, हायवेपासून दिसत पण नाही आहे. तर सांगा मग कमेंटमध्ये. Bye bye Vijapur. तर भावांनो, आता जे आपण विजापूरला बघितलंय ते आपल्याला कमेंटमध्ये नक्की सांगायचंय. मला ते 100% माहिती, तुम्हाला माहित असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण ज्यांना ज्यांना महाराजांचा इतिहास माहिती आहे त्यांना ही पण गोष्ट माहितीच आहे. कारण आपली गाडी आता विजापूरला, लोकेशन सांगतो विजापूर आहे विजापूर म्हणून. ज्यांना कोणाला माहिती आहे त्यांनी मला कमेंटमध्ये सांगा, ज्याचं बरोबर आहे त्याला मी 100% रिप्लाय देणार आहे. बघूयात भावांनो, कोणाकोणाची कमेंट येते कोणाकोणाची नाही.
तर नक्कीच सांगा आम्हाला, ज्यांना कोणाला माहिती त्याला. मला तर माहिती, त्यामुळे मी आता सध्या सांगत नाही. व्हिडिओच्या दुसऱ्या दिवशी मग दुसऱ्या व्हिडिओमध्ये 100% सांगणार की हे आपण बघितलेलं होतं. तुम्ही मला ह्या व्हिडिओमध्ये कमेंट करून सांगा, ज्याचं उत्तर बरोबर आहे त्याला 100% म्हणजे 100% रिप्लाय भेटणार, म्हणजे भेटणार, त्यात काहीच विषय नाही. तर भावांना आता केलेलं आपण विजापूर पास, मग बघूयात आता पुढला सफर कसा होतोय काय होतंय. आणखीन जेवायला थांबायचंय, भूका तर भयानक लागल्यात, पण त्याआधी करूयात आपण बॉर्डर वगैरे पास आणि मग थांबूयात जेवायला.
हा.
मी खात नाही त्याचं काय, मी
कोण तू सेपरेट खाणार?
नॉनव्हेज भेटत नाही आता या टायमाला.
जे भेटेल ते खावं लागेल मग.
मासे तर उष्टेच असतात बुवा, मासे उष्टेच असते तिथं.
चल ना टापकून ये. हा. आणि मग असू दे.
दुसऱ्याने काटे खाल्ले नाही तुम्हाला देते ना, उग माळ कर
हा, असू दे, चल.
चल सांग भाजी आलोच
गोष्टी असते नाही काय शेतकऱ्यांना काय खाते.
सांग ना.
चल ना पाटकुनी.
तर भावांनो थांबलो जेवायला आणि सोन्याची बघा कसली गडबड चालली, 1 वाजली जेवाय पुढं, चल चल म्हणताय.
लय भूक लागली, चल. परत बंद केल्यावर जाणार
तर करतो जेवण मी बी. थंडी तर मुलकाची पडली, थंडीच तर विचारूच नका, लय वाईट थंडी. त्याआधी भावांनो घालूयात स्वेटर स्वेटर स्वेटर. आणि 1 वाजली, हॉटेलवाला ओळखीचा आहे म्हणून जेवायला आम्ही थांबवलो त्यांना.
मस्त आतापर्यंत त्यांचा बंद करायचा टाइम पण झालेला आहे आणि ह्यांचं ठरलेलं आहे नॉनव्हेज खायचं. मी तर काय खात नाही, त्यामुळं मला तर खावं लागणार आहे आता काहीतरी भाजीपाला घासफूस खाऊयात तरी बी आपण, काही टेन्शन नाही, खाऊयात घासभूस. चला बघू आता काय आहे यांचं नॉनव्हेजचा प्रोग्राम. आपली तर शेवभाजी फिक्स आहे, इथूनच सांगतोय.
तर भावांनो फायनली आम्हाला भेटलेलं 1 वाजता जेवण. अजून यायचंय मग खायचंय, अजून टेबलवर काहीच नाही.
जेवण म्हणावं.
आणि 1 वाजता ह्यांना भेटलेले चिकन खायला, म्हणजे ह्यांचं नशीब पण चांगलं आहे. आणि आम्हाला हीच घासपूस शेवभाजी खा, किती टेन्शनच नाही. मी भाड खाऊची खाली चिकन. आणखीन 2 आमचे मेंबर यायचे राहिलेत मागं, ते आल्यानंतर बघूयात. शाकाहारी माणसाचं लय अवघड आहे, उद्यापासून नॉनव्हेज चालू. तर भावांनो आता फायनली जेवण वगैरे झालेत आमचे. म्हणजे 1 वाजता जेवायला बसलेलो, 2 वाजले जेवायला आम्हाला. आता जेवण निघालेली पण आपली गाडी. तर 5-6 जणांनी खाल्लेले फुल दाबून चिकन, त्याच्यात तो एक चिकन खाणार मेंबर आदिवासी. आणि आपण काय नॉनव्हेज वगैरे खात नाहीत, पाप करीत नाहीत आपण, त्यामुळं आपण तर खाल्लेली शेवभाजीच, त्यातच लय खुश आहेत आपण. ही चिकन मेंबर बसले आता गाडी चालवायला. आता गाडी पण आली आपली. मग ज्येष्ठ लोकेशन म्हणजेच मंगळवेढा आहे आपलं. तर मंगळवेढ्याला गाडी वगैरे पोहोचलेली. बघूयात मग जामखेडला जायला किती वाजतेत, काय वाजतेत. आता 2 वाजलेत. मी तर भावांनो झोपणार आहे, कारण मी काय अजिबात झोपलेलो नाही आहे, त्यामुळे आता मी झोपणार आहे. पण बघूयात, सोन्या डायरेक्ट जाईन आता जामखेडला गाडी घेऊन. तोवर तर काय मी उठत नसतो म्हणजे नसतो. तर बघूयात डायरेक्ट आता सकाळी उठल्यानंतर. तब तक के लिए बाय बाय.
काय झालं राजू?
सो हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग. तर आपल्या ब्लॉगच्या दुसऱ्या दिवसामध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष सहर्ष स्वागत आहे. तर भावांनो, आता आपली गाडी पण आलेली आहे मायजळगावला. आपल्याला जिथं खाली करायचं आहे तिथं फक्त राहिलेलं आपलं 25 किलोमीटर राहिले जायचं. का अर्ध्या ते दोन अर्ध्या तासामध्ये आपण तिथं आरामशीर जाऊ. मग बघूयात, एवढ्या लवकर काय पण येणार नाही, कारण आता वाजले फक्त 6:30, जस्ट मॉर्निंग झालेली आहे. मग बघूया तिथे गेल्यानंतर गाडीला खाली कधी करते कधी नाही, यावर डिपेंड आहे. आता आज तर काय भरायचं प्लॅनिंग नाही, पण उद्या तर 100% भरायचं प्लॅनिंग आहे. उद्या मग सांगेल तुम्हाला नेमकं आपली गाडी परत जाणार आहे कुठं, काय गुजरात, कर्नाटक, आणखीन कुठं जावं लागतं का बघूया. तर बघूयात आता खाली करायच्या ठिकाणी गेल्याच नंतर. थंडी पण जास्त पडलेली आहे, खूप जास्त आज थंडी वाजायची. बघूयात मग पुढे गेल्यावर आता.
ती भरली पाहिजे पण गाडी जवळ.
ती आली म्हणून बरं तीन ताप्या ना.